नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण खूप आतुरतेनं वाट बघत आहोत डिस्ट्रिक्ट कोर्ट पिऊन भरती आणि क्लर्क भरतीचा रिझल्ट निघालेला आहे. मित्रांनो, बघून घ्या. बॉम्बे हायकोर्ट या वेबसाईटवर जाऊन कोणाकोणाचे नाव आलेले आहे चेक करून मला नक्की कमेंट करा. मित्रांनो, दिवसाने वाट बघत होतो मित्रांनो, आज तो सण आलेला आहे. बघून घ्या, पिऊन, हमाल आणि क्लर्क यासाठी जी भरती निघाली होती त्याचा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. मित्रांनो, नक्की वेबसाईट ओपन करा आणि तुमचं नाव आहे का नाही ते चेक करा. मेरिट लिस्ट कितीवर लागलेली हे पण चेक करा. मित्रांनो, बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवर अशी सूचना आलेली, याद्वारे कळवण्यात येते की 5, 7, 8, 12 आणि 14 फेब्रुवारी 2024 रोजी कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदासाठी घेण्यात आलेली स्क्रीन चाचणीचा निकाल तसेच पुढील चाचणीसाठी पात्र उमेदवाराची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. कनिष्ठ लिपिक व शिपाई हमाल या पदासाठी स्क्रीनिंग टेस्टची सुधारित अंतिम उत्तरपत्रिका वैध हरकती विचारात घेऊन 26 जुलै 2024 ते 2 ऑगस्ट 2024 या कालावधीत उमेदवाराच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून दिली जाणार आहे. उमेदवारांनी त्यांच्या अंतिम उत्तरपत्रिका तपासण्यासाठी पाहण्यासाठी वरील लिंकवर क्लिक करा आणि विद्यमान लॉग इन ID आणि पासवर्ड वापरून डाउनलोड करा. ही वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवर क्लिक करून तुम्ही उत्तरपत्रिका डाउनलोड करू शकतात. लिपिक आणि शिपाई हमाल या पदासाठी पुढील चाचणीसाठी पात्र उमेदवाराची सूचना नजदीकच्या भविष्यात दिली जातील. केंद्रीय ऑनलाईन भरती प्रक्रिया 2023 संबंधित पुढील अपडेट सूचना तपासण्यासाठी उमेदवारांनी मुंबई उच्च न्यायालय संबंधित जिल्हा न्यायालय अधिकृत संकेतस्थळावर पाहावे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईबर केले नसेल तर सबस्क्राईबर करायला विसरू नका.